सत्कार होतोय, काय भावना?
बघा, जालनेकरांनी मला लोकसभेमध्ये पाठवलं. परत एकदा मी सर्व जालनेकरांना धन्यवाद देईल आणि विशेषतः आज जालन्यातल्या महाविकास आघाडी तथा इंडिया गठबंधन यांच्या सर्वांचे जे जिल्हा प्रमुख आहे त्या सर्वांच्या वतीने आज त्यांनी या ठिकाणी सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्या सत्काराला आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो. ज्या ज्या लोकांनी, नेते मंडळींनी काम केलं, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी काम केलं, तो हा आज जालना शहर आणि जालना तालुका यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी परत एकदा आयोजन समितीला धन्यवाद देईन आणि लोकांना तर मी धन्यवाद याच्यापूर्वी दिले, मतदार बंधू आणि भगिनींना. आता राहता राहिला प्रश्न लोकसभेतून जाऊन आल्यानंतर काय, तर यावेळेला लोकसभेमध्ये फक्त निवडून आलेल्या खासदारांची मिटिंग झाली. किंबहुना खासदाराला तिथे गेल्यानंतर आपली खाजगी एक नोंदणी करावी लागत असती, ती करण्यात आली आणि आम्हाला सांगण्यात आलं की पुढचा निरोप आम्ही आपल्याला देऊ. की तो निरोप मला मिळाला की 24 तारखेपासून आपल्या लोकसभेचं अधिवेशन सुरू होतं आहे. त्या अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला पुढं काम कसं करायचं, काम काय केलं पाहिजे याची संधी मिळेल. राहता राहिला प्रश्न जालन्याच्या प्रश्नाचा, मी आज जिल्हाधिकारी महोदयांची भेट घ्यायला चाललो आहे. आपल्या.